Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गावठी दारू अड्ड्यावर L C B ची धडक कारवाई, तीन लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की कंजारभाट वस्ती मोरेवाडी व साईनगर कनेरीवाडी येथे पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार केली जाते. मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी पथके तयार करून आज गुरुवार तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत सात आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे हद्दीत चार अशा एकूण अकरा हातभट्ट्यांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत पाच हजार सहाशे लिटर कच्चे रसायन, एक हजार पाचशे चाळीस लिटर पक्के रसायन, पाचशे ब्याण्णव लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू तसेच इतर साहित्य मिळून एकूण तीन लाख सदतीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवरच नष्ट करण्यात आला. संबंधित प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात सात आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात चार अशा एकूण अकरा आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.